सरकार मराठा आणि ओबीसी समाजाची फसवणूक करत आहे. सगळे सोयऱ्याच्या नोटीफिकेशन काढून ते लागू केलं नाही, त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांना उपोषणाला बसावं लागलं. मराठा समाजाला अजूनही न्याय मिळालेला नाही, असं विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी शनिवारी म्हटलंय.
निश्चित आंदोलनं करावी लोकशाही मार्गाने, मराठा समाजाने असो किंवा ओबीसीने असो, पण बाकी हिंसा कोणीही स्वीकारणं हे चुकीचं आहे. गावबंदी ही तर एकदम चुकीची. गावबंदीनं काय प्रश्न सुटणार थोडी. आणि म्हणून मला असं वाटतं लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे, त्या अधिकाराचा पूर्णपणे आपण वापर करावा. पण बाकीच्या जर गोष्टी केल्या तर जनमत याच्यामध्ये विरोधात जात असतं आंदोलकांचे, असं माझं तरी व्यक्तिगत मत आहे.
कुठेतरी जातीय तेढ निर्माण झाली राज्यामध्ये, अशा अशांतता पसरली. तर सत्ताधारी, विरोधक यांनी सगळ्यांनी एकत्र येऊन कुठेतरी थांबवलं पाहिजे आंदोलन ते.
पण सरकारच हे आंदोलन पेटवतंय ना, सरकारलाच इकडे मराठ्यांनी आंदोलन केलं पाहिजे, मग त्यांच्या विरोधात ओबीसीने केलं पाहिजे, ओबीसीने केलं का त्यांच्या विरोधात मराठ्यांनी केलं पाहिजे, सरकारलाच वाटतं ना. खरं तर आपला maharashtra आहे, आपण छत्रपती शिवरायांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, शाहू महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा maharashtra म्हणून आपण ओळखतो. या maharashtra मध्ये अशा पद्धतीनं एकमेकांचा द्वेष किंवा जातीयवाद हा अतिशय चुकीचा आहे, हा आपल्याला अधोगतीकडे नेणार आहे, प्रगतीपासून रोखणार आहे, असं माझं याच्यामध्ये मत आहे.
एकीकडे राज्यात मराठा आंदोलनाचा जो परिणाम आहे तो लोकसभेत बऱ्यापैकी दिसला आहे आणि काल पंकजा मुंडेंनी एक स्टेटमेंट त्यांच्या एक याच्यावर दिलेलं आहे की आंदोलन जर आदर्श आंदोलन बघायचं असेल तर वडीगोद्रीचं ओबीसीचं आंदोलन बघा, असे जे वक्तव्य आहे ते अजून कुठेतरी तेढ निर्माण करतात.
मला असं वाटतं जे कोणी राजकीय नेते आहेत त्या नेत्यांनी सगळ्या भूमिका घेताना जातीय विद्वेष होऊ नये याची खबरदारी घेण्याची आवश्यकता आहे. आता गोपीनाथजी मुंडे ज्या पद्धतीनं ही भूमिका घेत होते त्या ती भूमिका पंकजाताई घेतात का, हा माझ्या मनातला या भूमिकेच्या निमित्तानं प्रश्न निश्चित आहे आणि त्याचे परिणाम त्यांना लोकसभेत चांगले भोगायला भेटलेले आहेत.
देशात पेपर फुटीविरोधात कडक कायदा काल मध्यरात्री केंद्राने केलेला आहे. अं, नीट घोटाळ्याच्या गंभीर गंभीर दखल घेत घोटाळ्याबाजांना दहा वर्षाची शिक्षा आणि एक कोटीचा दंड केल्यानं ठोठावलं.
नीटवाल्यांना आधी ज्यांनी केलं त्याला आतमध्ये टाका ना म्हणा, कायदा करून काय होणार आहे. आधी ज्यांनी नीटचे पेपर फोडले, जी यंत्रणा आहे त्यांना जेलमध्ये टाका, परीक्षा घ्या, विद्यार्थ्यावर लाखो विद्यार्थ्यावर अन्याय होतो त्याची पुनर्परीक्षा घेतली पाहिजे. मग नीट जर घोटाळा झाला असेल, पेपर फुटला असेल तर केंद्र जबाबदार आहे ना. नीटला एक आदर्श परीक्षा आपण समजत होतो, त्याच्यात कुठे काही होऊ शकत नाही असं आपण समजत होतो. जर नीटमध्येच होऊ शकतं तर बाकीच्या परीक्षा तर छोट्या आहे.
मग पोलीस भरती, तलाठी भरती, ग्रामसेवक भरती, याच्यात तर पेपर फोडणं सोपं वाटतं मला. नीट जर अशा पद्धतीने नीटमध्ये जर फुटत असेल पेपर, मग केंद्र सरकारच मजबूत नाही आहे ना. केंद्र सरकारचीच भूमिका या नीटमध्ये बोटचेपीपणाची आहे. कायदा आता केला दहा वर्षाचा आणि हे वर्षात, पण ज्यांनी आता केलं त्यांना आधी सगळ्यात आधी जेलमध्ये टाकलं पाहिजे.
सर, राहुल गांधी म्हणतात की प्रधानमंत्र्यांनी इस्रायलचं युद्ध थांबवलं, युक्रेनचं युद्ध थांबवलं फोन करून, पण नीटचा पेपर फुटण्यापासून थांबवलं नाही. कसं बघताय सर या उत्तरावर?
<laughs> वाटतं नीटच्या विषयी मी बोललेलो आहे. राहुल गांधी असो की प्रधानमंत्री असो, देशाचे नेते, मला वाटतं मी त्याच्यावर बोलणं योग्य नाही.
लेट लतीफ कर्मचाऱ्यांना शिस्त लावण्यासाठी केंद्र सरकारने कडक धोरण आणले आणलेलं आहे. बायोमेट्रिक हजेरीची सक्ती केलेली आहे. नऊला ड्युटीवर नाही पोहोचले तर हाफ डेची कारवाई करणार असल्याचं केंद्र सरकारने म्हटलं.
चांगलं आहे ना, वाईट काय? मी आधीचाच कायदा आहे हा, हा काही नवीन कायदा थोडी आहे. आता त्याची अंमलबजावणी कोणी करत नाही.
ते उदय सामंत यांनी आपल्याला बोलताना असं म्हटलं होतं की आपण योग्य ट्रॅकवर यावे, याचा अर्थ काय घ्यावा? काही ऑफर आहे?
सल्ल्याबद्दल धन्यवाद त्यांचा.
अजित पवार जीएसटी काउन्सिलच्या मिटिंगला जाणार नाही दिल्लीला, त्यामुळे आता नवीन चर्चेनं उद्या आणलं की भाजपवर अजितदादा नाराज आहे.
मला काही माहिती नाही आता अजितदादा नाराज आहे ना ते अजितदादाला विचारा, मला काय माहिती. बैठकीला गेलं पाहिजे अर्थमंत्र्यांनी, कारण महत्वाची बैठक असते ही. आपल्या राज्याच्या काही भूमिका मांडता येतात. जीएसटीच्या बाबतीमध्ये केंद्र सरकार सापत्नतेची वागणूक देतं. आपलं मोठं कॉन्ट्रीब्युशन असूनही आपल्याला उशिरा केंद्र सरकार निधी उपलब्ध करून देतं, बाकीच्या राज्यांना लवकर करून देतं. आपले.